नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते महादेवदादा दबडे यांना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी होतोय युवकांचा आग्रह. पक्षाच्या नेत्यांचेही मिळणार आहे बळ. नुकताच गणेशोत्सव पार पडला. यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी बॅनर लावले होते. हे बॅनर मिरजेतील चौका चौकात, मार्केट परिसर, गणेश तलाव या ठिकाणी होते. मात्र या बॅनरमध्ये एक प्रामुख्याने दिसणारा बॅनरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांचेही अनेक बॅनर झळकले होते. अनेकांनी या उमद्या नेतृत्वाला भरभरून दादही दिली. महादेव दबडे हे गेली 20 वर्षे झाली मिरज मतदारसंघात मिरजेतील जनतेला सामाजिक कार्यातून तसेच राजकीय कार्यातूनही माहिती आहेत. त्यांनी आजपर्यंत ज्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे ते पाहता एक धुरंधर युवा नेतृत्व म्हणून त्यांची ओळखही आहे. ही ओळख आता वाढत असून येणारी विधानसभा निवडणूक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महादेव दबडे हे समीकरण दृढ होत चालले आहे. तसे पाहायला गेले तर स्थानिक नेत्यांची वणवा मिरज मतदारसंघात आहेच. त्यातच महादेव दबडे यांच्या सामाजिक कार्यामुळे या मतदारसंघातील हे धुरंधर नेतृत्व येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील एक आश्वासक चेहरा म्हणून पुढे आले आहे. येणारी विधानसभा निवडणूक आणि चाललेले राजकारण यामध्ये महादेव दबडे ही एक आपली स्वतःची ओळख, अजेंडा पुढे घेऊन येत आहेत. लोकांच्या असलेला दृढ विश्वास आणि केलेली कामं या जोरावर महादेव दबडे मिरज विधानसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून सुद्धा येण्याची दाट चिन्ह आहेत. यातच मिरज मतदारसंघातील सध्याचे राजकारण महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यात चाललेली चढाओढ आणि आरक्षित मतदारसंघ आणि आरक्षित मतदारसंघातील ही शेवटची टर्म ही अनेकांना सत्तेचं आमिष दाखवत आहे. मात्र महादेव दबडे यांनी समाजाभिमुख भूमिका आजपर्यंत गेली 20 वर्ष मांडल्यामुळे स्थानिक मतदार तसेच नेत्यांच्यामध्ये महादेव दबडे हे नाव सुपरिचित आहे. सुशिक्षित बेरोजगारांच्या पासून चालू केलेलं हे काम आता शेतकरी, व्यापारी, कष्टकरी, सामान्य नागरिक यांच्या प्रश्नांच्यापर्यंत त्यांच्या प्रश्नाप्रती सरळ सरळ प्रशासनाशी भिडणारे आहे. त्यामुळेच त्यांची मिरज विधानसभा मतदारसंघातील क्रेज ही दिवसेंदिवस वाढत आहे. पोकळ आश्वासनं आणि गप्पा यापेक्षा कृतीला महत्त्व देणारा एक सुजाण उमेदवार म्हणून महादेव दबडे यांच्याकडे पाहिले जाते. परवाच त्यांनी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम मिरज विधानसभा मतदारसंघात केलं आणि मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेला याचा फायदाही झाला. शासनाच्या योजना लोकांना माहिती नसतात, मात्र त्या योजना गावोगावी पोहोचवण्याचं काम महादेव दबडे यांच्या माध्यमातून झालं हे विशेष. युवकांच्या प्रती काम करत असताना त्यांच्या हाताला काम मिळावं, सुशिक्षित बेरोजगार एकत्र यावेत, त्यांचा उदरनिर्वाह चालावा, घेतलेल्या शिक्षणाचे चीज व्हावे या एका शुद्ध हेतूने त्यांनी सुशिक्षित बेरोजगारांची संघटना बांधली. या संघटनेच्या माध्यमातून अनेक सुशिक्षित बेरोजगारांना कामही मिळालं. परवाच त्यांनी 200 ते 250 युवकांना शासकीय सेवेत अनुभव व प्रशिक्षणासाठी असलेल्या शासनाच्या योजनेत युवकांच्या भरतीसाठी प्रयत्न केले. म्हणजे महादेव दबडे हे फक्त बोलतच नाहीत, तर ते आपल्या कार्यकर्तृत्वातून जनतेच्या समोर आले आहेत हे यावरून सिद्ध होते. विद्यार्थी दशेपासून सामाजिक चळवळीत सक्रिय असणारे नेतृत्व म्हणून मिरज मतदारसंघात जर कोणाकडे पाहायचे असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त महादेव दबडेच आहेत. प्रत्येक नागरिकाच्या अडीअडचणीत धावून जाणारा युवा नेतृत्व, एक आदर्श म्हणून आज महादेव दबडे यांची तालुक्यात ओळख आहे. कोरोना काळात त्यांनी केलेले काम हे मिरजकर जनता विसरलेली नाही. म्हणूनच महादेव दबडे यांना चळवळीतील संघर्ष योद्धा म्हटले जाते. आपल्या माणसांसाठी सतत तत्पर असणारा युवा नेतृत्व म्हणून महादेव दबडे यांच्याकडे पाहिले जाते. दबडे यांच्या कामाचा आवाका हा फार व्यापक आहे. प्रशासकीय कार्याची उत्तम जाण, शासकीय योजना, जनतेच्या अडीअडचणी चुटकीसरशी मार्गी लावणारा एका अनुभवी कार्यकर्त्याने आता येणारी मिरज विधानसभा निवडणूक लढवावी असा सूर जनतेतून उमटत आहे. महाविकास आघाडीत चाललेली खलबतं आणि महायुतीतील असलेली आगपाखड यात महादेव दबडे कोणती भूमिका घेतील हे बघणे महत्त्वाचे ठरेल. मात्र काही जरी झालं तरी जनता त्यांच्या पाठीशी आहे हे मात्र निश्चित.